तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग. साधू कोणाला म्हणाव? ज्याच्या अंतकरणात जरा सुद्धा विकार नाही, काम, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार नाही, कोणाला म्हणाव साधू? हा हा जे का रंजले गांजले त्याशी म्हणे तोची साधू ओळखावा आणि देव ते तेचे जाणावा. कळलं का? साधू हा नेहमी जगाचं हित पाहत असतो, है की नाही? आता आम्ही कीर्तन जगाला उपदेश करतो, पण तुम्ही दिलेल्या दक्षिणा आम्ही उजेडात मोजीत नाही. गाडीच्या मागे तांबडं इंडिकेटर असतं का, त्यात मोजते त्या. काय धंदा करतो तुला का? अनगरवर विश्वास नाही. हा हा, लक्षात घ्या, बी एव्हिअर, लक्षात घ्या, your faithfully. हा, कळला का? विश्वास पाहिजे हो, कळला का? मी एकदा आरशात बघून पटका बांधालो. कीर्तनकार म्हणला, थोबाडावर विश्वास नाही का? मी काय काय बाया लय हाय क्लास आहे त्यावर, आरसाच घेत नाही त्या, कुंकू लावून मोकळ्या. आणि काय काय आणि बाया नवऱ्याच्या मागं नाही ती काम लावते त्यावर. आमची बायको एकदा माझ्या मागं लागली, म्हणजे डोसक्याची केस काळी करा. अगं मी म्हणलं कापूस हिसकटले आणि आहे ती बरं आहे. नका म्हणलं, एवढं मोठं फोकसमध्ये असताव, लाईव्ह असताव, जी टाके, मग डोक्याची केस काळी करा. म्हणलं बस खाली. समजा म्हणलं मी डोक्याची केस काळी केली, चपचपीत तेल लावलं, एखाद्या गावाला कीर्तनाला गेलो, कीर्तन झाल्यावर एखाद्या बाईनं जर मला पसंत केलं, मग नका म्हणले. जैशी स्थिती आहे. हा, मी बुटकाय ती चांगलंच आहे. कोणी एज्युकेटेड आहे ती बी बरं आहे, नॉन एज्युकेटेड आहे ती बी बरं आहे, सगळ्याला सगळं जमतं वय. काय बायका इतका सुंदर स्वयंपाक करते त्या, तोंडानं खाऊ का वाटानं खाऊ का घरी बांधून नेऊ. आणि काय काय बायका स्वयंपाक करता करता अंगठ्यापासलं बोट नाकात घालते त्या. नेहमी स्वयंपाक करताना मास्क वापरा. विठ्ठल. स्वयंपाक करताना नाकात बोट घालून, राजकारण करताना बोट घालून, कीर्तन सप्ताह असताना बोट घालून, लक्षात घ्या. हा, काल एक जण मला म्हणला, तुमचं कीर्तन कॅन्सर ठेवलंय आणि बाईचं ठेवलंय. म्हणला ठो जा, आहे का काय? आमच्यातलं एक जण म्हणला, 2 एकर जमीन विकतो पण गौतमीला आणतो. मी म्हणला आण जा.
गौतमीला आणि ती तर काय वेगळी आहे काय म्हणलं, ती आमच्या आईची धाकटी बहीण आहे. विठाला. या कलियुगामुळे झाले धर्माचं वाटोळ. कोणाची आवड काय असेल सांगता येत नाही आहे की नाही? एवढ्या पटंगणात अण्णा तुम्ही उशीर लावला, औंढीकर उशीर लावला. आधी महिला मंडळी येऊन बसलो माझ्या बी आधी. हो, मला उचक्या लागत होत्या, पण तुम्ही म्हणला याऊ दे जवळ आहे मावळा काय. आता मला 74 वय आहे, तरी बायकोच्या मला दिवसात 3 वेळा उचक्या लागत्या त्या. बायकोची उचकी लागलीच पाहिजे. हा, आणि वारकऱ्याची उचकी पांडुरंगाला लागली. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंग. हा, 7 वर्ष झाली सरक कुटुंबीय गुरुजींची आठवण, त्यांची मुलं सोना होय न रिमेनिंग बॅलन्स राखला म्हणून न आहे की नाही? हा, मी एका ठिकाणी झोपलो होतो आणि पुण्यतिथी होती. एक म्हातारा आलं शेजारचं आणि त्याच्या पोराला विचारलं, ज्याच्यात पुण्यतिथी होती का त्याच्या पोराला विचारलं त्या म्हाताऱ्यानं, कोण झोपलं रे वसरीवर? तर ती पोरगा म्हणला पंढरपूरचा ढिकून झोपलाय. म्हणजे मी पंढरपूरचा ढिकून वगैरे गायबान्या. त्याला मी बी आज जाऊ दिलं आणि उसातनं नीट रस्त्यावर आलो. तीच नन्नजला तुझ्या पैशासाठी मी कीर्तन करीत नाही गिर. हा, येड लागलंय मला बी स्वाभिमान आहे. मी पंढरपूरचा ढिकून आहे वय. लक्षात घ्या, आम्हाला बी मान आहे. आजचाल तुमच्या घरचं तुम्ही श्रीमंत, मला काय घेणं आहे? तुका म्हणे भिडा भक्तीची. हा, नाही आनंदाची जोडा. हा, सांगता गोष्टी लागत असे गोडा. आणि तुका म्हणे भिडा भक्तीची. मला का बोलवलं तुम्ही? काय माझी उंची भरपूर का चेहरा देखना का काय बुट काय, पण मी गमतीच आहे. हो, निश्चितपणानं सांगतो. हा, दात सगळं पडलं तरी माझा स्पष्ट उच्चार निघतो. चाला येतं, दिसतं, गुडघं चांगलं येतं. का माझ्या आईचं दूध चांगलं होतं. म्हणून भेद करू नका. लक्षात आलं का? सरपंच साहेब गावची आई असतो, लक्षात घ्या. कीर्तनकार सगळ्या टाळकऱ्याचा देव असतो. कोणीच अपमान करू नये, पाठभेद करू नये. ती फोटो काढतोय, हो, यूट्यूब बनवायला लागले, सगळं करतोय ती. तुम्ही फक्त सरळ बसा. पकवाज वाजणारा पकवाज वाजवतोय सगळं. हा, आता तुम्ही कृपावंत आणि साधू संत जीवलग साधू होते. द्रोणाचार्यानं एकलव्याचा विनाकारण अंगठा कापून घेतला.
राजकारणात सुद्धा तसंच आहे. हा, अंगठा कापून घेतला की त्याला गल्लीत बी गावात बी कोणी खात नाही. कसलं पाप केलं विनाकारण द्रोणाचार्याला युद्धात मारावं लागलं. केले कर्म झाले तेची भोगा आले, केले कर्म झाले तेची भोगा आले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
ए केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐशी किती. केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले ऐशी किती. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता
पली चिंता. केले कर्म झाले तेची भोगाले,
उपजले मेले ऐसे किती.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले
ऐसे किती. हरी मुखे गाता हरपली चिंता, हरी मुखे गाता हरपली चिंता.
महिला मंडळ कोपरापर्यंत बांगड्या का भरता माहिती आहे का तुम्हाला? नाही, मी सांगतो. आपल्या महिला तव्यावरती स्वयंपाक करतात का नाही? आणि तव्याचं काठ पोळून म्हणून कोपरापर्यंत बांगड्या. आता बांगड्याच काढून टाकल्या, घोट घे नवऱ्याचा. म्हणून करता काही असू द्या, आपली आभूषण सुंदर असावी, लक्षात घ्या. राजस्थानमध्ये पद्मावती नावाची राणी होती. अलाउद्दीन खिलजीनं हल्ला केला आणि पद्मावतीला पत्र धाडलं, आता बाकीचं मी किल्ला वगैरे पाडीत नाही, पण एकदा आम्हाला दर्शन दे. आमच्या समाजात नियम आहे, आरशात नवरी बघावी. मराठ्यात सुद्धा नियम आहे, वसंगळ घेताना येणीबाईला चौरंगावर बसवावं आणि आहे नाही सोनाचं आणि लेकाचं तोंड येणीनं आरशात बघावं, त्याला म्हणते ते ओसंगळ्या. तेवढं वेळ बी नाही, लग्नच नीट होऊ दे नाही ती हो. सोलापूरला का नाही एका ठिकाणी सामुदायिक लग्न सोहळा होता, 50 लग्न होती बघा, 50 नवऱ्या 50 नवरदेव, त्यात हा नवरदेव दारूच पेलता अहो, हातात कट्यार, खांद्यावर शाल आणि कोणाच्या बी पाटावर उभा राहायची. पलीकडलं पुरीचं बाप म्हणायची ही नवय म्हणायची. पोलिसांना जोडपिल्यावर आपापल्या पाटावर उभा राहिली. पाटावर उभा राहून मला काय म्हणते ते कुठं तर उभा, अरे आपल्या आपल्या वार्डात उभा राहा.
लोकांच्या वार्डात उभा राहिल्यावर झपाट बसत्याला झपाट. म्हणून नियम तो नियम. हा नामा म्हणे केशवराजा आणि केला नेमचा. संत कुणाला मानावं? त्याची संत त्याची संत ज्यांचा हित विठ्ठली.